नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी यामधील शब्दसंपत्ती या घटकावरील विरुद्धार्थी शब्द यावरील काही सराव प्रश्न आज आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, सकारण या शब्दाचे खालीलपैकी कोणते दोन शब्द विरुद्धार्थी आहेत? दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. तर आपल्याला सकारण या शब्दाचे दोन विरुद्धार्थी शब्द पाहायचे आहेत, बिनकारण, निष्कारण, गैरकारण आणि अकारण. तर सकारणचे दोन विरुद्धार्थी शब्द आहेत बघा, निष्कारण आणि अकारण. पुढचा प्रश्न, मधुचे गाणे कर्णमधुर होते. अधोरेखित अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. कर्णमधुरचा विरुद्धार्थी शब्द कर्णकटू, वाईट, कटू आणि नीरस. तर कर्णमधुरचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? कर्णकटू. खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचा विरुद्धार्थी शब्द वेगळा उपसर्ग लागून तयार होईल? चूक, शर्त, व्यवस्था आणि पगारी. तर या ठिकाणी पहा, चूकचा विरुद्धार्थी शब्द बिनचूक, शर्तचं बिनशर्त, पगारीचं बिनपगारी, व्यवस्थाचं बिन हा उपसर्ग लागून तयार होत नाही, म्हणून हा पर्याय या ठिकाणी वेगळा आहे. आरंभ या शब्दाचा खालीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द होणार नाही म्हणलंय. पहा या ठिकाणी शब्द होणार नाही, आपण काय करतो, आरंभ म्हणले की लगेच शेवट करतो, परंतु आरंभचे शेवट, अंत आणि अखेर हे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि निरोप हा विरुद्धार्थी शब्द होणार नाही. निकाल ऐकून मनाला समाधान वाटले या वाक्यातील समाधान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. खिन्न, असमाधान, भाग्य, अभिमान. तर समाधानचा विरुद्धार्थी शब्द कोणता होतो? असमाधान. श्रुत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. सुश्रुत, निश्रुत, अवश्रुत आणि अश्रुत. तर श्रुतचा विरुद्धार्थी शब्द अश्रुत होतो. विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी पर्यायातून शोधा. आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. कृत्रिम, नैसर्गिक, नम्रता, अनम्रता, चंचल, स्थिर, नाशवंत, विनाशी. तर या ठिकाणी दोन पर्याय अचूक म्हणलेला आहे. तर या ठिकाणी पहा, कृत्रिम, नैसर्गिक हे बरोबर आहे, चंचल आणि स्थिर हे पण विरुद्धार्थी शब्द आहेत, परंतु या ठिकाणी नम्रता आणि अनम्रता, नाशवंत आणि विनाशी हे दोन चुकीचे पर्याय या ठिकाणी आहेत, म्हणजे हे दोन विरुद्धार्थी शब्दाची जोडी नाहीत. विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी पर्यायातून निवडा. बरोबर जोडी शोधायची आहे आपल्याला. विवेक, निर्विवेक, धनवान, सधन, भंग, अभंग, हानी, नुकसान. तर या ठिकाणी पहा, भंग आणि अभंग जी ही जी जोडी आहे ती विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी आहे. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अ जोडून येणार नाही म्हणलंय. पर्याय आहे चल, प्रतिष्ठा, सार्थ आणि जाणता. तर आपण अ लावून पाहूयात. अचल, अप्रतिष्ठा, अजाणता, असार्थ. तर असार्थ हे याला अ हा उपसर्ग जोडून काय तयार होणार नाही सांगा, विरुद्धार्थी शब्द तयार होणार नाही.
जय या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. दोन पर्याय अचूक म्हणले. पराजय, अजय, विजय, पराभव. तर जयचे दोन विरुद्धार्थी शब्द होणार आहेत पराजय आणि पराभव. प्रश्न, खाली दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. वाचाळ. पर्याय आहेत शांत, अबोल, बावळट, बालिश. वाचाळ म्हणजे बडबड करणारा, तर त्याचा विरुद्धार्थी शब्द कोणता येणार आहे? अबोल येणार आहे. मूढ. पर्याय शिरोमणी, दिग्मूढ, अतिशहाना, शहाणा. तर मूढचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे तो सांगा, शहाणा. सुस्वर. पर्याय आहेत कर्कश, गोड, घोगरा आणि बेसूर. तर सुस्वरच्या विरुद्धार्थी बेसूर येणार आहे. धूर्त. पर्याय भोळा, संशयी, लबाड आणि कपटी. तर धूर्तच्या विरुद्धार्थी कोणता येणार आहे? भोळा येणार आहे. उथळ. पर्याय आहेत खोल, उंच, लहान, मोठे. उथळच्या विरुद्धार्थी खोल. नैसर्गिक, स्वाभाविक, कृत्रिम, शारीरिक, प्रादेशिक. नैसर्गिकच्या विरुद्धार्थी शब्द आहे कृत्रिम. प्रसन्न. दोन पर्याय अचूक. निष्क्रिय, आळशी, खिन्न, अप्रसन्न. तर प्रसन्नच्या विरुद्धार्थी येणार आहे खिन्न आणि दुसरा येणार आहे अप्रसन्न, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आणि चार. उन्नती. पर्याय आहेत परागती, अवनती, सन्मती, प्रस्तुती. तर उन्नतीच्या विरुद्धार्थी कोणता येणार आहे? अवनती. रुचकर. पर्याय आहेत अगोड, गैरचव, बेचव, नीरस. रुचकरच्या विरुद्धार्थी येणार आहे बेचव. उपकार. पर्याय आहेत बदला, अपकार, परोपकार, सूड. उपकारच्या विरुद्धार्थी अपकार येणार आहे. किमान. पर्याय आहेत कमाल, कमालीचा, कमी आणि जास्त. तर किमानच्या विरुद्धार्थी आहे कमाल. श्रीमंत. दोन पर्याय अचूक म्हणले. गरीब, दरिद्री, दीन आणि ऋणको. तर या ठिकाणी श्रीमंतच्या विरुद्धार्थी येणार आहे गरीब म्हणजे पहिला पर्याय आणि दरिद्री म्हणजे दुसरा पर्याय. ग्राह्य, सह्य, त्याज्य, भोज्य आणि टिकाऊ. तर ग्राह्यच्या विरुद्धार्थी येणार आहे त्याज्य. तीक्ष्ण. पर्याय आहेत गुळगुळीत, सौम्य, बोथट आणि टोकदार. तीक्ष्णच्या विरुद्धार्थी येणार आहे बोथट. कीर्ती. पर्याय आहेत स्वकीर्ती, परकीर्ती, स्तुती आणि अपकीर्ती. कीर्तीच्या विरुद्धार्थी शब्द आहे अपकीर्ती. सामुदायिक. पर्याय आहेत सामायिक, धंदेवाईक, वैयक्तिक आणि पायिक. सामुदायिक त्याच्या विरुद्धार्थी शब्द आहे वैयक्तिक. सधन. पर्याय आहेत श्रीमंत, निर्धन, धनिक आणि तालेवार. तर सधनच्या विरुद्धार्थी शब्द आहे निर्धन.